नॅशनल सर्व्हिस स्कीमनुसार हे काम राबवत आहोत आणि वारकऱ्यांसाठी स्वच्छता करत आहोत.
हो, आम्हाला खूप सॅटिस्फॅक्शन मिळत आहे, हे काम आम्ही करतोय.
फक्त वारीमध्ये येऊन आम्ही फोटो काढण्यापेक्षा हे काम करताना एक सॅटिस्फॅक्शन चांगलं भेटत आहे.
संत ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांची पालखी पुण्यामध्ये आलेली आहे. त्याच्यामध्ये वारकऱ्यांची गर्दी देखील मोठ्या प्रमाणात झालेली आहे. याच पार्श्वभूमीवर काही कॉलेजचे स्टुडंट आहेत, त्यांना त्या स्वच्छता मोहीम राबवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय सांगाल तुम्ही नेमकं कशामुळे?
आम्ही कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चरचे विद्यार्थी आहोत, कृषी महाविद्यालय पुणे येथील, आणि आम्ही राष्ट्रीय सेवा संघ म्हणजे नॅशनल सर्व्हिस स्कीमनुसार हे काम राबवत आहोत आणि वारकऱ्यांसाठी स्वच्छता करत आहोत की केळीचे सालटे वगैरे आहेत तर कोणाचा पाय घसरू नये किंवा काही वेगळी परिस्थिती उद्भवू नये, कोणी पडू नये वगैरे, त्याच्यामुळे स्वच्छता करत आहोत. जसं पाण्याच्या बाटल्या पण भरपूर आहेत, तर प्लास्टिक वगैरे जे आहेत ते वेगळं काढत आहोत, असं करत आहोत.
नक्कीच याच्यातून एक सेवा देखील घडत आहे. तर काय
हो, आम्हाला खूप सॅटिस्फॅक्शन मिळत आहे, हे काम आम्ही करतोय. बस.
वाटतं, एक सेवा पण घडत आहे वारकऱ्यांची?
हो, हा आनंद मिळतो आम्हाला हे काम करताना.
काय सांगशील?
आम्ही कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पुणेचे विद्यार्थी आणि आम्ही हे स्वइच्छेने काम करत आहोत. फक्त वारीमध्ये येऊन आम्ही फोटो काढण्यापेक्षा हे काम करताना एक सॅटिस्फॅक्शन चांगलं भेटत आहे आम्हाला.
एकूण किती विद्यार्थी आहेत तुमच्या?
नॅशनल सर्व्हिस स्कीम अंडर आमचे जवळपास 5 ग्रुप आहेत. आम्हाला म्हणजे डिस्टन्स विभागून दिले की जसं की शिमला ऑफिसपासून तर संचितीपर्यंत आमचा चौथा ग्रुप कार्यरत आहे. अशा प्रकारे 100 विद्यार्थी तरी असतील आमचे.
बाकीचे FC रोडवर ही आहेत, नंतर शिमला ऑफिस च्या पुढे पण बाकीचे कार्यरत आहेत.
किती दिवसांपर्यंत तुमची ही असेल? आजचाच दिवस आहे.
आजचा दिवस तरी सांगितलंय, उद्या बघू काय होतं आता, कसे डायरेक्शन भेटतात वरून त्यानुसार.
एकूणच आपण पाहिलं की वारीमध्ये फोटो काढायला येण्यापेक्षा सेवा जी आहे ती घडवण्याचा देखील आम्हाला आनंद मिळत आहे, असं त्यांच्या भावना आहेत. Snehal Nimgire, mahatalks news, Pune.